उद्या दिनांक सहा ऑक्टोबर रविवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात येत असून अकोल्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे हे देखील शरद पवार यांना सोडून उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत गेले आहे. अजितदादा पवार यांच्या सभास्थळी तयारी शेवटच्या टप्प्यात आली असून आज तयारी पूर्ण होण्याची शक्यता आहे. अजितदादा यांच्या सभेसह विविध विकास कामांचे उद्घाटन होणार असून एम I D सीचे नारळ उद्या फुटणार का याविषयी तालुक्यातील जनतेला उत्सुकता लागली आहे. काही विकास कामांच्या उद्घाटनावर अकोले तालुका भाजप पक्षाने तीव्र आक्षेप घेतला असून महायुतीच्या एका पक्षाने महायुतीच्या तालुक्यातील सत्ताधारी पक्षाला घरचा आहेर दिल्याची चर्चा जनतेत सुरू आहे. भाजपने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होणाऱ्या कोणत्या कार्यक्रमांवर आक्षेप घेतला व का, बघूया सविस्तर. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे अकोल्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्याच्या निमित्तानं अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते होत आहे. राज्यामध्ये महायुतीचं सरकार असताना हे कामं कुठल्याही एका पक्षाची नाही, तर ही महायुती सरकारची सर्व कामं अकोल्याच्या जनतेला आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब, आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांच्या प्रयत्नातून या सगळ्या गोष्टी साकारलेल्या आहेत. या ठिकाणी अकोले बस स्थानकाचं नव्यानं उद्घाटन करण्याचा घाट घातला जातोय. अकोले बस स्थानक निर्माण होऊन आज पंचवीस वर्ष झालीत. पंचवीस वर्षापूर्वी तत्कालीन एस टी महामंडळाचे अध्यक्ष आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या शुभहस्ते त्या एस टी स्टँडचं भूमिपूजन झालं आणि निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर नायकवाडी नावाचा जो एस टीचा कर्मचारी होता, जिथं तो हमाली काम करत होता, त्याच्या हस्ते त्या एस टी स्टँडचं उद्घाटन झाले. मुळात अशा प्रकारे बस स्थानकाचं उद्घाटन होणं किंवा एस टी स्टँडचं बस स्थानकाचं उद्घाटन करणं हा जो प्रकार चालू आहे हा मात्र आम्हाला मान्य नाही. या ठिकाणी सुशोभीकरण झालंय, दोन्ही बाजूला गेट झालेत आणि केवळ फक्त या ठिकाणी सुशोभीकरणाचं आणि गेटचं उद्घाटन अशा प्रकारचं काम आज जरी उपमुख्यमंत्र्याच्या हस्ते झालं तर त्याला आमचा कुठलाही विरोध राहणार नाही, कारण ह्या बसस्थानकाचं उद्घाटन याच्यापूर्वी त्याचे निर्माते या तालुक्याचे लोक जुने लोकप्रतिनिधी आणि राज्याचे माजी मंत्री आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत. दुसरं, या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब तहसील कार्यालयाचं उद्घाटन आणि लोकार्पण लोकार्पण सुद्धा करणार आहेत. परंतु शिर्डीला मध्यंतरी कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं सुद्धा या ठिकाणी तहसील कार्यालयाचं सुद्धा लोकार्पण सोहळा हा शिर्डीतून झालेला आहे. त्याच्यामुळं केवळ श्रेयवादासाठी मुळात या तालुक्यामधलं असणारं तहसील कार्यालयाचं भूमिपूजन सुद्धा आदरणीय वैभवरावजी पिचड साहेब आणि आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या सत्तेच्या काळामध्ये त्याचं भूमिपूजन झालं. पंच्याण्णव टक्के काम हे त्याच काळामध्ये पूर्ण झालं. केवळ पाच टक्के राहिलेलं काम या काळामध्ये पूर्ण करण्याचं काम केलंय. परंतु ज्याचं खऱ्या अर्थानं राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण झालंय त्याचं पुन्हा उद्घाटन करणं हेही आमच्या दृष्टीनं उचित वाटत नाही. केवळ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जरी तालुक्याचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी असला तरी हे सरकार भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं महायुतीचं सरकार आहे. या सगळं कामामध्ये या तीनही पक्षांचं आणि या तीनही पक्षांच्या नेत्यांचं मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विश्वासात घेऊन अशा प्रकारची कामं करावीत अशी आमची रास्त अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, यावर्षी अगस्ती सहकारी साखर कारखाना फार मोठ्या आर्थिक संकटातून सामोरा जात होता. त्यासाठी या देशाचे गृहमंत्री आदरणीय शहा साहेब, अमित भाई शहा यांनी कमी व्याजदराचं चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज हे अगस्ती सहकारी साखर कारखान्याला उपलब्ध करून दिलं आणि अगस्ती सहकारी साखर कारखाना ही अकोले तालुक्याची भाग्यलक्ष्मी आहे आणि या भाग्यलक्ष्मीचं पुन्हा एकदा चाक व्यवस्थित फिरून तमाम शेतकऱ्यांना आणि सभासदांना न्याय देण्याची भूमिका केंद्रातील भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं घेतले आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि अकोले तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं, ऊस उत्पादकांच्या वतीनं, या कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी आदरणीय अमितभाई शहांचे आभार मानतो. आणि आज जशी अगस्ती सहकारी साखर कारखाना वाचवण्यासाठी मदत केली, तशीच अगस्ती सहकारी साखर कारखान्याला भविष्य काळामध्ये जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा केंद्र सरकार असेल, राज्य सरकारनं या कारखान्याला मदत करावी ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. पुन्हा एकदा या ठिकाणी महायुतीचं सरकार हे अतिशय लोकप्रिय निर्णय घेऊन अतिशय जनताभिमुख काम करतंय. या कामाचं पुन्हा एकदा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो. आणि ह्या सगळ्या कामांचं श्रेय केवळ कुठल्याही एका पक्षाचं नसून ही महायुती सरकारचं यश आहे, हीच अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित झाला त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो.